लोकांनी नाकारलं आम्ही दुसऱ्या दिवसापासून कामाला लागलो कशी आहे लिहून भाषणांची आवड भारी काम विचारलं तर विचार काय तुमच्याकडे ज्या वेळेला सत्ता होती तुम्ही काय केलं होतं महाराष्ट्राला कुठे नेऊन ठेवलं तुम्ही आज आम्हाला प्रश्न करता मुंबईचे प्रकल्प थांबवले मुंबई तुंबावून दाखवली या ठिकाणी प्रत्येक मतदाराला माहिती आहे की आपल्याला विकासासोबत चालायचं हे ज्या पद्धतीने काय म्हणतो आपण त्याला जे शो होतात ना स्टँडअप स्टँडअप कॉमेडीच्या शोला आम्हीची गर्दी भारी होते टाळ्या पडतात गर्दी होते पण लोक निवडून देत नाहीत लोकांना माहिती आहे की जर आपण आणि आपल्या परिवाराची आपल्या राज्याची जर प्रगती करायची असेल विकास साधायचा असेल तर सन्माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वात महायुती सरकार हे आपल्याकडे आणि म्हणून आज लोक पाहिजे आणि आक्षेप घेतला जातो ज्या मतदार यादीवरती सारखं बोललं जातं ईव्हीएम मशीनवर आक्षेप घेतला जातो ज्याच्यावरती हे निवडून आले त्यावेळेला ही सगळी यंत्रणा चांगली होती पण ज्या वेळेला यांचा पराभव ते कसे काय आले बुवा ते कसे काय आले आणि म्हणून चांगलं झालं की यंत्रणा चांगली आणि वाईट झालं तर मग हे सगळं आता आमच्या विरोधामध्ये अशा पद्धतीचं खोट नरेटिव्ह सेट करायचं पुन्हा एकदा प्रयत्न यांच्याकडनं होतोय आपल्याला सगळ्यांना आठवत असेल लोकसभे मुद्दा लोकसभेमध्ये सुद्धा त्या ठिकाणी संविधान बदलणार मोदीजी एस सी एस टीचं रिझर्वेशन काढून टाकणार अशा पद्धतीचा खोटा आणि फेक प्रचार मंडळींनी केला आपली जनता बुल्ली यांच्या झाशामध्ये आली यांचे कपटी डाव त्यांना लक्षात आले नाहीत आणि जेव्हा लक्षात आले तेव्हा लागोपाठ फक्त सहा महिन्याचं अंतर असेल लोकसभा आणि विधानसभेमध्ये आणि तेजिंदर ज्या पद्धतीने महायुतीचे उमेदवार त्या ठिकाणी लोकांनी निवडून दिले कारण लोकांचा विश्वास होता लोकांचा विश्वास आहे आता ही जी नौटंकी तुम्ही बघताय हे काय आहे याला म्हणतो ना आपण पार्श्वभूमी तयार करणे बॅकग्राऊंड त्यांना माहिती आहे की आम्ही हरणार आहोत स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा महाराष्ट्राची जनता यांना माती खायला लावणार आहे धूळ चाटणार आहे आणि मग आतापासूनच आपण बॉम्ब मारली पाहिजे विनोदजी आतापासून सांगा आम्ही तर बोलत होतो मतदार यादी अशी आहे मतदार यादी तशी आहे निवडणूक आयोगाचा घोळ आहे हे सगळं त्याच आता त्यांची ट्रायल चालू आहे लक्षात घ्या आणि म्हणून आपल्या पराभवाच खापर जो उद्या त्यांचा होणार आहे त्याच खापर आपल्या डोक्यावर फोडायचं सरकारच्या नावाने बोट मोडायची याच्यासाठीचा हा सगळा प्रयत्न आहे बंधूंनो आणि भगिनींनो महाराष्ट्राची जनता सुज्ञ आहे ती स्टँडअप कॉमेडीला नाही तर आपल्यासाठी जनतेच्या विकासासाठी जनतेच्या प्रश्नासाठी स्टँड घेणाऱ्यांच्या सोबत असते त्यांच्या सोबत राहते हे त्यांनी दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून हे जे काही बोंबलत खोट बोला रेटून बोला जोर जोरात ओरडून सांगतात त्या ठिकाणी जसं आमच्या शलाकाताईंनी सांगितलं शो चालू आहे हा चा शो असत्याचा शो आहे हा शो खोटाळपणाचा आहे आम्ही इथे सत्याची कास धरून त्या ठिकाणी सगळेजण बसलेलो आहोत येणाऱ्या दिवसात दिसणारा पराभव हा कुठेतरी निवडणूक आयोग आणि ईव्हीएमच्या डोक्यावर फोडण्याचा यांचा प्रयत्न आहे कारण यांना पराभव दिसलेला आहे आणि म्हणून येणाऱ्या दिवसात घोडा मैदान काही फार लांब ये नाही येणाऱ्या दिवसात त्यांची जागा की महाराष्ट्राची जनता त्यांना दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही हा मला विश्वास आहे हा देश संविधानावर चालतो त्याही वेळेला सन्माननीय प्रधानमंत्रींनी सन्माननीय राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं कुणाचा बाप आला तरी संविधानाला हात लावू शकत नाही परंतु खोटं बोला रेटून बोला यांचा एक प्रयत्न फसला आता ते पुन्हा एकदा लागलेले आहेत खोटं काहीतरी प्रचार करायच्या मागे यांना ज आपल्या महाराष्ट्रातली जनता हारा देणार नाही हा मला विश्वास आहे आणि त्यामुळे आज त्यांचं असत्य त्यांचं खोटेपणा त्यांचा खोटेपणा हा तिकडे ओरडून सांगत असताना भारतीय जनता पार्टीचे आम्ही सगळे कार्यकर्ते आमचे नेते प्रदेशाचे अध्यक्ष माननीय रवींद्रजी चव्हाण त्याचबरोबरीने मुंबईचे अध्यक्ष अमित साटमजी आमचे नेते मंगलप्रभात जी आणि सगळेच मान्यवर यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आंदोलन करतोय धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव